तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर 15 ऑगस्टच्या तुम्हा सर्वांना प्रेक्षक मायबापांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि खऱ्या अर्थानं आज 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत स्वातंत्र्य दिन झाला बरं का. तर म्हणजे हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. तर खरं म्हणजे आज आपला भारत स्वतंत्र झालाय. मग आता स्वतंत्र म्हणजे काय बाबा नेमकं? तर स्वतंत्र म्हणजे आपण जे इंग्रजाच्या काळात आपण जे गुलाम होतो, ते गुलामीपासून आपण स्वतंत्र झालोय की बाबा आपला म्हणजे आपल्या कुठलीही व्यवसाय असो किंवा आपलं खाणं असो पिणं असो, आपला त्यांच्यावर हक्क नव्हता, त्याच्यावर आपला पूर्णपणे हक्क झालाय बरं का. तर मित्रांनो आजचा हा वाड्यावर स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. सुंदर असं आमचं बाबा आहेत, दाजी आहेत, माझा चुलत भाऊ दादा आहेत आणि तिकडं महिला जेवण करतात स्वातंत्र्य दिनानिमित्त खीर चपाती बरं का मित्रांनो. तर सुंदर असा वाड्यावर आपण साजरा करतोय स्वातंत्र्य दिन. तर त्यासाठी जास्त काय मोठे नाही आणले बरं का आपला तीरंगा, पण जेवढा आपल्याला म्हणजे नाही का आपल्या वाड्यावर जेवढा हे होईल तेवढ्या त्या हिशोबाने मी हा आपला झेंडा आणलाय मित्रांनो. आपल्या भारताची निशाणी म्हणजे बाबा तीरंगा. तर सुंदर असा आपण साजरा करतोय व्हिडिओ. तर पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण खीर चपातीचं जेवण ठेवलंय. तर स्वातंत्र्य दिन हा आपल्यासाठी फक्त स्वातंत्र्य दिनच नसून तर खरंच म्हणजे आपलं भाग्य आहे बरं का मित्रांनो. ज्या जवानांनी म्हणजे ज्या आपल्यासाठी ह्या भारत देशासाठी ज्यांनी हल्ले केले, युद्ध केले, त्यांच्यासाठी खरंच म्हणजे अगदी मनापासून आभार मित्रांनो त्यांचं आणि मनापासून त्यांचं सल्यूट बरं का मित्रांनो. तर खरंच त्या जवानांनी आपल्यासाठी बलिदान दिलं आणि भारत स्वतंत्र केला. तर भारत स्वतंत्र व्हायच्या अगोदर सर्वसामान्य माणसांना ज्याला कोणाला माहिती नाही त्याच्यासाठी आपला हा स्पेशल व्हिडिओ आहे मित्रांनो. आणि दोन शब्द मी सांगतो की बाबा भारत स्वतंत्र दिन म्हणजे भारत स्वतंत्र व्हायच्या अगोदर आपला देश कसा होता आणि आता कसा आहे, तर ह्या विषयावर थोडंसं एक दोन शब्द बोलतो मित्रांनो मी. तर भारत स्वतंत्र झाला 15 ऑगस्ट 1947 रोजी. तर त्याच्या अगोदर मुघलांचं राज्य होतं. मुघलांचं राज्य म्हणजे ती काय करायची, आपण शेती पिकावली कुठला, समजा आता माझा मेंढराचा धंदा आहे, जर समजा मी मेंढर वळतोय, माझ्याकडे समजा 100 मेंढर आहेत, हा बकरी मेंढपाळाचं बाबा 100 मेंढर आहेत माझ्याकडे.
बकरी मेंढपाळा.
तर ते मुघल काय करायचे, मुघल म्हणजे इंग्रज, ते आम्हाला फक्त 4 हिस्से करायचे त्याची, 3 हिस्से त्यांचं घ्यायची, 3 हिस्सेची इन्कम त्यांना घ्यायची आणि एका हिस्सेची चौथ्या हिस्सेची इन्कम जे वळतोय त्याला द्यायची. म्हणजे असं त्या टायमाला स्वतंत्र नव्हतं आपला भारत देश. मग फक्त खाणं बघायचं आणि आपण अगदी म्हणजे गुलाम म्हणून राहायचो बरं का मित्रांनो. तर भारत स्वातंत्र्य दिन झाला आणि त्यानंतर आपली आझादी झाली आणि आपल्याला पूर्णपणे स्वातंत्र्य भेटलं बाबा जीवन आपलं, म्हणजे आपल्या व्यवसायावर आपला हक्क झाला. तर हेच खरा स्वातंत्र्य दिन आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, स्वतंत्र म्हणजे फक्त भारत देश स्वतंत्र झाला असं काय नाही मित्रांनो, तर आपल्या सर्वसामान्य व्यक्तींनी, शेतकऱ्यांनी, नोकरीवाल्यांनी, सगळ्यांनी स्वतंत्र झालं पाहिजे आणि स्वतंत्र जीवन जगलं पाहिजे मित्रांनो. स्वतंत्र जीवन जगलं पाहिजे म्हणजे कसं की बाबा कुणी कुणाची गुलामी नाही केली पाहिजे, बाबा दिलखुश आणि घेण्या देण्याचं बाबा समजा आपण एखादा व्यवसाय करतोय त्यात बुडायचं, बुडलं जर समजा तर परत त्या व्यवसायाच्या नादी लागू नये, आपलं करायचं पण थोडं करायचं, स्वतंत्र जीवन जगायचं. विनाकारण टेन्शन मध्ये जीवन जगलं का नाही की त्याला स्वतंत्र म्हणता येत नाही मित्रांनो. तर विनाकारण टेन्शन मध्ये जगू नका, त्याला सुद्धा म्हणजे स्वतंत्र म्हणता येणार नाही. आणि जर आपण एकदम आनंदाने आणि एकदम असं दिलखुश जर जगलं तर त्याला सुद्धा एक नवीन स्वातंत्र्य मिळालं बाबा आपल्या जीवनाला, हे बी मी म्हणू शकतो मित्रांनो. तर सुंदर असा आपला व्हिडिओ आजचा आणि दोन शब्द मी सांगितले, कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. तर आपल्या धनगराच्या वाड्यावर सुंदर असा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय आणि प्रत्येकाने घरोघरी तीरंगा आपल्या घरावर फडकावावा अशीच माझी एक इच्छा आहे मित्रांनो. सर्वसामान्य व्यक्ती आहे मी. आणि दुसरी गोष्ट आपण मी थोडंसं बोलतो मित्रांनो, आणि मला हे बी कमेंटमध्ये सांगा जर समजा चुकलं तर बरं का, आणि चुकलं तर नक्की माफी असावी. आपण आपल्या जातीचा, मी धनगर समाजाचा आहे, कुणी मराठी असेल, कुणी महार असेल, मांग असेल, मुसलमान असेल, म्हणजे आपल्या प्रत्येक धर्मात जाती आहेत, म्हणजे पहिल्यापासून जाती. तर आपण आपल्या जातीचा झेंडा अगदी घरावर असो, दारात असो, अगदी मानाने मिरवतो, तसाच हा तीरंगा झेंडा मित्रांनो अगदी सन्मानाने, मान सन्मानाने आपल्या घरावर फडकावावा. आणि प्रत्येकाने आपल्या खिशाला किंवा जरी आपल्या घरावर नाही लावता आला तर खिशाला तिरंगाचा 10 रुपयाचा 20 रुपयाचा झेंडा, किंमत त्याची होत नाही मित्रांनो, तर खिशाला लावा आणि आपल्या भारत देशाचा झेंडा हा अगदी मनापासून मिरवा बरं का. तर खरंच म्हणजे हा जर समजा तीरंगा आपल्यापाशी असेल तर आपल्याला जगाच्या पाठी कुठंच भीती नाही मित्रांनो. ह्याच म्हणजे ह्याच म्हणायचं बाबा आपला भारत स्वातंत्र्य दिन आणि हाच आपला भारत स्वातंत्र्य आणि हेच आपलं स्वातंत्र्य मित्रांनो. आणि स्वतंत्रपणे जगा, अजिबात टेन्शन घेऊ नका, अजिबात लोड घेऊ नका मित्रांनो. आहे ती जिंदगी एकदम सुखाने जगा, हेच खऱ्या अर्थाने आपलं स्वातंत्र्य. आता भारत स्वतंत्र होऊन जवळजवळ 70-72 वर्ष झालं, तर 70-72 वर्षात मित्रांनो भारत स्वतंत्र झालाय पण माणूस स्वतंत्र झाला नाही. मी एक हे म्हणतो मित्रांनो, तर भारत स्वतंत्र झालाय पण माणूस आपला स्वतंत्र झाला पाहिजे. आणि खरंच माणसाने स्वतंत्रपणे जगलं पाहिजे, म्हणजे दिलखुश आनंदाने आणि बिना टेन्शनचं, जेवढं जितकं होईपर्यंत तितकं म्हणजे जमल तुम्हाला एवढं जगा स्वतंत्र मित्रांनो. ह्याच्यातच खरा आपला 15 ऑगस्ट साजरा दरवर्षी होईल आणि असाच सर्वसामान्य व्यक्तींनी स्वातंत्र्य दिन साजरा करा, हीच माझी इच्छा मित्रांनो. तर आपली खीर चपाती महिला करतीत आहे आपले, म्हणजे अनुसया आणि ताईबाई, तर त्यांचं चला पाहूया. आणि दुसरी गोष्ट माझी, आज 15 ऑगस्ट दिवनी बहीण आली राखी बांधायला मित्रांनो, तर वाड्यावर आली, चला तुम्हाला दावतो विषय, तर चला.
चला को
वर घे झेंडा, वर धर.
असून नाही करायचं. ये ये आपल्या बेरडाव झेंडा बांधायचा आहे. हा तर मित्रांनो आपला हा तीरंगा आपण आपल्या बेराडाव म्हणजे जे काय आहे का नाही तिरंगा म्हणजे आपला इथं ध्वज लावणार आहे बरं का बेराडाव. सुंदर असा आपला आता इथं फडकावला झेंडा तीरंगा. ओके. तर आपल्या तिरंग्याजवळ मित्रांनो पुढं उभं राहून अगदी असं सलूट मारलं का नाही की बाबा खऱ्या अर्थाने आपल्या तिरंगा फडकावल्याचा अभिमान वाटतो. ओके. आता दोन तिरंगा आणले होते, एक आपल्या बिराडाव तिरंगा लावला आणि आता दुसरा आपल्या मेंढराच्या वाघरीला लावणार आहे मित्रांनो. तर चला मेंढराच्या वाघरीला तिरंगा लावूया. मग बघा लावू आता आता बकरी दिसायचं. तर मित्रांनो आपला हा तिरंगा अगदी आनंदाने आपल्या मेंढराच्या वाड्यावर आणि बिराडावर लावलाय बरं का मी. तर खरंच प्रत्येकाने बाबा तिरंगा आपल्या वाड्यावर घरावर प्रत्येक गोष्टीत म्हणजे आपल्या जसा आपण आपल्या जातीचा तिरंगा किंवा जातीचा झेंडा अभिमानाने मिरवतो तसाच आपल्या तिरंगा सुद्धा आपल्या देशाचा भारत देशाचा हा तिरंगा अभिमानाने मिरवा बरं का मित्रांनो. तर खरंच मी म्हणजे आपल्या धनगराच्या वाड्यावर माझ्या मेंढरावर असा तिरंगा फडकावलाय तर खरंच. तर मित्रांनो सुंदर असा आपला तिरंगा फडकावलाय आणि आता आपण थोडस जेवणाकडे वळू बरं का. तर इकडं चाललंय तायबाय आणि अनुसयाचं चाललंय जेवण करायचं. तर इकडं चपात्यासाठी पिठाचा उंडा मळलाय आणि इकडं अनुसया कुरडया तळती आणि इकडं तायबायचं चाललंय तांबाट चिरून ठेवलंय आणि कांदा चिरते. आणि इकडं आक्कूबाई आणि माझी ही लहानी बहीण बरं का मित्रांनो भीमाबाई. आक्कू
सोनाबाई म्हणाले.
या का काय ग. तर आज 15 दिन काय ते 15 ऑगस्ट दिनानिमित्त मित्रांनो माझ्या आकूबाईला गवन नवीन घातली आणि दुसरी गोष्ट रुक्मिणीला सुद्धा नवीन गवन घातली बरं का. तरी आता पाळण्यात झोपली या. हा ओके, अशा प्रकारे
आम्हाला घेवायचं.
कांदा तळून घेतलाय, त्यात मीठ मसाला हे टाकून घेतलंय. आता आपण टमाट्याची चटणी बनवणार आहे. मस्त एक जीव तळून घेऊ.
वाईट थोडी कशी.
नीट बस. थोडीशी मांडी झाली ना असं.
हे आता जेवतोय आणि मी हलवायचं टाइम झाला 11 वाजल्या. तर आता जेवून गाड्यांना जेवायला लावायचं माघार. मी आता मेंढरा मोर जाणार आहे.
म्हणा मी आता कुरकुरा खाणार आहे आणि कुरकुरा खायचा.
हे आमच्या आता समाजात पहिले आम्ही अशा आडाने आम्हाला काय कळत नव्हतं. तेव्हा आता ही शिकलेली पोर आहे तर तेव्हा हे असं हे करते ते, आणि त्याच्यामुळं आम्हाला आता हे आपलं ती सांगते हे करते तेव्हा आपलं कळतंय, नाही तर आम्ही काय नाही आडाणी.
बरोबर आहे.
असा समाज होता पहिला आपला.
आता बाबा तीरंगा आपल्या बिराडावर लावल्यावर कसं काय दिसतोय बरं?
आता लय भारी दिसतो तीरंगा. पहिले काय तिरंगाने असलं कुठलं काय
होतं पहिल्यापासनं, पण ते आपल्याला माहिती नव्हतं.
होतं म्हणा, काय नाही आडाणीला आम्हाला हे राहणार असं.
हा.
ते पोरं तशी शिकली सवारली जरा हुशारपणाने करते तर तेव्हा आम्हाला कळतंय.
बरोबर. तर मित्रांनो आताच मेंढरा हलवून दिली बरं का, आणि इकडं बायांचं चाललंय स्वयंपाक बनवायचं. तर सुंदर असा आता स्वयंपाक चालू आहे. बाबांना मेंढरा जायचंय त्यामुळं, आणि दुसरी गोष्ट महत्वाचं म्हणजे गोड बाबांना आवडत नाही, त्यामुळे तांबाटीची चटणी आणि आपली चपाती ही बाबांनी सुरुवात केली म्हणजे मेंढरा पुढे उभं राहिला. तर तांबाट्याची चटणी साईडला आपली झाली आहे. आणि इकडं अनुसया आणि भीमाबाई म्हणजे माझी छोटी बहीण इकडं चपात्या करते आणि इकडं तायबाई, तर ह्यांची चालली खीर बनवायची बरं का. कुठपर्यंत आले रे बाई? ह्या वर काय दिसतंय ते पांढरं काय टाकलं?
खोबरं आलं,
खोबरं आलं आणि दुसरं काय?
साखर बाहेर यावं.
बर ठीक आहे. तर दूध कमी असल्यामुळे मित्रांनो पाण्यात खीर बनवायची चालू आहे बरं का. तर आपल्या खिरीसाठी आपण शेवया आणलेल्या आहेत, तर त्या शेवया टाकायच्यात. थोडस लांब जाऊन पाहिलं का नाही मित्रांनो, अगदी सुंदर असं आपलं बिराड दिसतंय. तर इथं ह्या ठिकाणी आपल्या बिराडावर तीरंगा लावला आणि पलीकडं वाघरीच्या कोपऱ्यावर लावलाय बरं का आपण तीरंगा. असं दोन जाळाक तिथे आणि पलीकडं मेंढर आपली चरते ते अशी सकाळ सकाळ सोडली ते मेंढर, म्हणजे तरी टायमिंग झालाय त्यामुळं सोडली मेंढर. तर मित्रांनो अनुसायाच्या चपात्या उरकत आली आहे आणि इकडं तायबाईची खीर चालली. तर खिरीचं सुंदर असं आपलं जे पाक आहे खीर म्हणजे खोबरा हे टाकलेला ते उकाळलंय आणि इकडं चालली बघा ती शेवया बारीक करायचं बरं का.
चालू वाड्याला आलो जेवण.
ओके, तर अशा प्रकारे आता या शेवया सोडलीत आहे.
हे जेवण चाललंय आमचं.
ओके,
जेवायचं हलवून दे आता, जेवण चाललंय.
टमाट्याची चटणी
तर मित्रांनो, सुंदर अशी टमाट्याची चटणी, खीर, कुरडया आणि चपाती,
कांदा घालून सांगा.
कांदा घालून टमाट्याची चटणी.
करापली करापली.
श्रावण महिन्यामुळं सुकट घालून आपण काय करीत नाही बरं का, तर टमाट्याची चटणी सुकट घालून खूप छान लागते.
नाही हो, ध्यान आहे हो आमचं.
आणि थोडस हे साधं भोळं नियोजन मित्रांनो आपल्या देशासाठी,
नका तेल नका लावू.
म्हणजे मी भारत देशाचा आहे याचा मला मोठा अभिमान आहे,
तेलाची चपाती नाही होत.
त्याच्यामुळे मी हा 15 ऑगस्ट साजरा केला मित्रांनो. कसा व्हिडिओ वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा बरं का.
खूपच होत.
मस्त जेवण झालं मित्रांनो, आणि आता खीर खातोय बरं का कोरडे. या खीर खायला लयच टेस्ट झाली, कोरडीच खातोय.
सडकाच्या खाली गेली असेल. काय काम होतं का मामांच्या का?
नाही आपलं मग जायचं म्हणलं.
मग फोन लावून विचारलं तर काय, आता का तिथं जायचे नाही यायचे.
तर मित्रांनो, आपला सुंदर असा आजचा व्हिडिओ झालाय 15 ऑगस्ट दिनी बरं का. तर हा तीरंगा मित्रांनो, आणि जे आपले खरे देशभक्त आहेत आणि जे तिरंग्यावर प्रेम करतात मित्रांनो, त्यांनी फक्त एक सबस्क्रायबर करा. आणि खरंच बाबा मला तिरंग्याचा खरोखर अभिमान आहे मित्रांनो, आणि
आमच्या 2 दिवस तिकडं.
माझ्यासाठी एक सबस्क्रायबर करा मित्रांनो. खरंच म्हणजे तुमच्या एका सबस्क्रायबरमुळं जर एखाद्याला फायदा होत असेल तर सबस्क्रायबर कराय काहीच अडचण नाही मित्रांनो. एक सबस्क्रायबर करा, लाईक करा आणि शेअर करा आपला व्हिडिओ. तर प्लीज या तिरंग्याचा मान सन्मान करा. आणि थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय, जय जवान जय किसान आणि स्वतंत्र जगा. धन्यवाद.
हा.